Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता उठलो मस्त की आणि आंघोळ वगैरे करून घेतलं. नाश्ता करायला उडपी श्रीनिवासमध्ये. गाडी इथंच लावली रोडवर बाजूला, जास्त लांब नाही. बघा किती भारी मंदिर आहे इथे समोर. बघा श्रीकृष्णाचं. बघा याचा रूम, स्वीट रूम आहे हा. संध्याकाळ झाली म्हणून आम्ही निघलो इकडं दर्शन करायला मंदिरानं. इथं बघा नंदी महाराज मस्त किती मोठे आहेत. बस कुंड आहे इथे एक, श्री लक्ष्मी नारायण स्वामी वीर टेम्पल. आता इथं हॉटेल ओरियनमध्ये आलेलो आम्ही. सुमित भाई तिथं चालल्या म्हणून गाडी वगैरे काय घेतली ना आपण. प्रथमेश मी आम्ही बरोबर आहोत. ही लोक गेल्या पुढं तिघं जण. चला, आपला लुक आजचा आपण पूर्ण साऊथ इंडियन लुक केले. लुंगी लावावं लागतं, मंदिरात जायचं आहे. आता सर्व गाड्या चेकिंग करून झाली, आपली गाडी पण चेकिंग करून झाली आहे. श्रीनिवास हॉटेलमध्ये चाललो आहे जेवायला. Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता उठलो मस्त की आणि आंघोळ वगैरे करून घेतले ना आम्ही. आता चाललो मंदिरात सगळी. बघू. गोविंदा गोविंदा, नमस्कार. चला आबू, आता निघलो जा. आता आम्ही नाश्ता करायला पहिलं मंदिरात जायच्या अगोदर. हे बघ गाडी किती माखले आपली, जाम माखले. आणि जाऊ मस्तपैकी मंदिरांना आता फिरायला. इथे जवळपास जे टेम्पल आहेत ना ते बघून यावं आता, आणि मग त्याच्यानंतर वापस इथं रूमवर येऊ आणि संध्याकाळी वापस वरती तिरुपती बालाजीच्या मंदिराच्या इकडे फिरायला जाऊ डोंगरावर. चला तुम्हाला भेटता आता थोडा वेळात. नाश्ता करायला उडपी श्रीनिवासमध्ये. गाडी इथंच लावली रोडवर बाजूला, जास्त लांब नाही, थोडासा पुढे इथं. मी आज मस्तपैकी मसाला डोसा मागवला आहे आणि रवा डोसा मागवला. इथे इडली आहे, इथे डोसा आहे आणि बाईने काहीतरी नवीन मागवलं आहे. नाश्ता केला मस्तपैकी आणि आता इथं आजूबाजूचे जे मंदिर आहेत ते आम्ही मंदिर बघायला चाललो आहे. श्रीकृष्णाचं मंदिर आहे. जर आपल्याला तिथं शूटिंग करायला भेटली तर मी तुम्हाला दाखवतो. जर फोन जर अलाउड नसेल तर मग परत मोबाईल गाडीत ठेवायला लागेल आपल्याला. चला तर गाडी स्टार्ट केलेली आहे, गाडी काढू इथून आपण आता.
ऑटोमॅटिकचा टेन्शनच नसतो. एका हात मोबाईल पकडता पण येतं, ड्रायव्हिंग पण करता येतं. चला, आता जाऊ मंदिरं फिरायला. तर राधाकृष्ण मंदिरला आम्ही इथं बाजूलाच आहे आपल्या इथं. हे बघा समोर कामाने आतमध्ये एंट्री मोबाईलला शूटिंग करून देतात का नाही तर ते माहीत नाही, पण माहीत ते नसेलच असं वाटतंय, तरी उद्या इथूनच दाखवतो तुम्हाला. चला या. बघा किती भारी मंदिर आहे इथे समोर. बघा, श्रीकृष्णाचं मंदिर आहे. आतमध्ये नसेल शूटिंग, बाहेरचं दाखवतो तुम्हाला मी. इस्कॉट श्रीकृष्ण राधा टेम्पल. मंदिर बघा किती भारी आहे. राधाकृष्ण मंदिरला तर तिकडनं जाऊन आलो आणि आता कारण ऊन जाम पडतं म्हणून त्यासाठी डायरेक्ट सीधा आपण रूमवर आल्या झोपायला. आता दुपारी झोपू आणि संध्याकाळी आपण जाऊ इथून डायरेक्ट. इथून जे जवळचे मंदिर आहे ते मंदिर बघा. बघा याचा रूम, स्वीट रूम आहे हा. मी इथं पार्सल घ्यायला तर त्यांच्याकडे डिश नाही, तर ती लोक बघा काय देतात आपल्याला, केल्याचं पान देतात आणि केल्याच्या पत्त्यावर आपण जायचं आणि रूममध्ये जाऊन आता जेवू आता आपण. सो चला, आता तुम्हाला भेटता मी तिथं रूमवरती जाऊ ना. तिथं बाजूला जास्त लांब पण नाही. संध्याकाळ झाली म्हणून आम्ही निघलो इकडं दर्शन करायला मंदिरानं. इथं बघा नंदी महाराज मस्त किती मोठे आहेत बसले. हे बघा किती मोठे नंदी महाराज आहेत. आणि हा जातो तिरुपतीला वरती बाहेर रस्ता आणि आपण जाऊया आता इकडे मंदिरात. चला या.
कुंड आहे इथे एक, श्री लक्ष्मी नारायण स्वामी वीर टेम्पल गो कल्पतरू. इथे सिटीत आलोय, पण माहीत नाही काय कुठली सिटी आहे ही. पण आलो इथे फिरायला असंच टाइमपास म्हणून. हे लोक बोलतात चला जाऊया, बघूया, चला जाऊन बघूया. मग भेटतो थोड्या वेळानं तुम्हाला मी. आम्ही सध्या जो आहे ना, हे हॉटेल MRS mansion इनमध्ये आहे इथं राहायला अँड नंदमोहन मेंटलिटी. हा हॉटेल आहे, एवढा भारी हॉटेल आहे ना, तुम्हाला सांगतो. ही पूर्ण बिल्डिंग नवीन बांधलेली आहे. याच्यामध्ये सर्व काही फर्निचर वगैरे, बेड बीड सर्व नवीन आहे. सो चला आता आम्ही तुम्हाला जास्त काय सांगत नाही, कारण आम्ही चाललो आता जेवायला. तुम्हाला आल्यानंतर मी सांगतो या हॉटेलची लोकेशन वगैरे सर्व देतो मी. चला आता इथं हॉटेल ओरियनमध्ये आलेलो आम्ही. सुमित भाई.
Next day, the next day, the next day.
Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता रूममधून बाहेर निघल्या, चालल्या नाश्ता करायला आम्ही आणि नंतर थोड्या वेळानंतर आपण जाणार आहे तिकडे वरती दर्शनासाठी. दर्शनाला किती वेळ लागतो, काय लागतो ते आता सांगेन तुम्हाला नंतर तिथं वरती गेल्यावरच. त्याच्या अगोदर तिकीटं पण काढायची आहेत दर्शनाची, ऑनलाईन काढली ती.
चला, तुम्हाला भेटता आता थोड्या वेळात नाश्त्याच्या ठिकाणीच. नाश्ता करायला चालले आता. तर कुठं माहिती आहे का, इथं बाजूलाच उडपी हॉटेल आहे, तिथं चालल्या. म्हणून गाडी वगैरे काय घेतली ना आपण. प्रथमेश मी आम्ही बरोबर आहोत. ही लोक गेल्या पुढं तिघं जण. चला, तिकडे रिक्षा बघा कशी असतात. पण हे गाडी यांच्याकडे आहे ना, हे डिझेलच्या आहेत गाड्या. आपलीकडं पेट्रोल आणि CNG असतं, पण यांच्याकडे डिझेलच्या गाड्या असतात. या नजारा बघा किती भारी झालं. या हॉटेलमध्ये आम्ही नाश्ता करायला आलेलो, उडपी श्रीनिवास. सगळा ऊन झालं ना. इकडे बघा कसा अंधार गेला पूर्ण कालोखी. जस्ट नाश्ता करून आलोय तिकडनं हॉटेलनं. काल ज्या हॉटेलला गेलो जेवायला आणि दुपारी त्याच हॉटेलमध्ये गेलेलो, नाश्ता करायला काल गेलो ना, तिथंच गेलेलो आम्ही आज पण. तर नाश्ता करून आलो आहे आणि संध्याकाळचा दर्शन आहे आमचा. सो आता तोपर्यंत रूमवरच आपण थांबूया आणि संध्याकाळी जाऊ दर्शनाला मग. चला, समोरचा जो डोंगर दिसतो ना, याच डोंगरावरती जायचा गाडी घेऊन आपल्याला. बघा इकडं रस्ता दिसत नाही आता, त्या साईडून दिसतं. चला, काल मस्त की त्याला पोराला सांगितलं गाडी धुवर आमची, पहिला गाडी धुवून घेतली, जाम घाण झाली. आपला लुक आजचा आपण पूर्ण साऊथ इंडियन लुक केले. लुंगी लावावं लागतं, मंदिरात जायचं आहे मग लुंगी लावायला लागतं. मग आता चालल्या मंदिरात. चला, भेटतात मग थोड्या वेळानंतर.
गुटखा फेकले ना गाडीच्या. हो अच्छा गाडी पास करायला लागले ते.
हे बघा, इथे जाताना ही अशी इथे सर्व गाड्या थांबून चेकिंग करतात सगळ्या गाड्यांच्या. गाडीमध्ये बॅग, बॉटल्स वगैरे सगळे काढून घेतात. ते फक्त बॅग आपल्या ठेवून देतील त्या, पण बॉटल्स वगैरे काय असेल नसेल ते सामान छोटं जे नाही यूज होणार प्लॅस्टिकचा, तो ते इथेच काढून घेतात. आता इथे थोड्या वेळात आपली गाडी गेली पुढे का चेकिंग होणार इथे. आता सर्व गाड्या चेकिंग करून झाली, आपली गाडी पण चेकिंग करून झाली आहे. नजर बघा आपल्या इकडनं आता या असे डोंगर चढून जायचं वरती एवढे. चला.
पोचल्या, पण त्याच्या अगोदर जरा थोडा नाश्ता विष्टा करू, कारण लाईनीला किती टाईम लागेल किती नाही ते सांगू शकत नाही. पवनचक्की बघा कशी फिरते इथं वरती डोंगरावर. एरिया किती साफसुथरा आहे इथे बघा इकडे. श्रीनिवास हॉटेलमध्ये चालू आहे जेवायला. जेवायचा नाश्ता कसा काहीतरी घेते.
लेके आओ, साथ में लेके आओ.